चाललोय दादरला. दादर फिरणार आम्ही. टीनाचं कॉलेज बघणार, वडापाव खाणार ना टीना? बस मिळाली आम्हाला आणि आता आम्ही बसमध्ये बसून निघालोय कीर्ती कॉलेजला टीनासोबत.
शांत बस ना तू जराशी.
कॉलेजच्या तिथं पोचलो आणि बघा सगळी मंडळी दर्याच्या किनाऱ्यावरून वरती निघाली सगळी.
पाऊस आला, सगळी पळाली लोक. नाही जात.
पाऊस थेंब थेंब पडायला लागला आणि सगळ्यांची धावपळ झाली गाईस. आम्ही पण एका झाडाखाली उभे राहिलो. असो फिराय आलो आणि असो पाऊस आलो आणि आम्ही निघालो. मध्ये पावसाचं आगमन झालेला आहे. फिराय गेलेला असा पावसात भिजून गेलेला आहोत. आला तेव्हा पाऊस नव्हता, मग छत्री नाही आणली. आता पावसात भिजून गेलो. खूप पाऊस आला आणि इथं आम्ही दुकानच्या इथं उभा आहोत. मंदिर आहे इथं, मंदिर आहे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तिथं आम्ही उभं आहोत. खूप पाऊस आला अचानक. Mumbai मध्ये पावसाचं आगमन झालेलं आहे. जायचा आता आम्हाला चालत जावा लागेल, बस टॅक्सी घेणार नाही. पावसामुळे सगळा प्लॅन आमचा चौपट झाला. फायनल टॅक्सी भेटली. भिजून भिजून असा गोला झालेला ना. आम्ही आता टॅक्सीत बसून निघालो. ट्रॉफिक भरपूर आहे. तुझा आता चॅट बघितलं.
आली असती इथं असं म्हणत.
ट्रॉफिक आहे, ट्रॉफिकमध्ये फसलो. टीना मला वडापाव घेऊन खायला घेऊन आलेली, पण वडापाव तर सोडा, पावसात पूर्ण भिजवलं बिचारीनं मला. आता बोलतो मम्मी, बोलतो की माय आता तुझ्यासोबत कधीच नाही येणार असं. तिला पण खरा वाटला की माझ्या मम्मीला पहिल्यांदा मी फिरायला घेऊन आलो आणि पावसाने पूर्ण भिजवलं. पावसामुळे माणसांची धावपळ बघू शकता. गेलं कुठं? आलं वाईच. मध्ये पावसाचा आगमन झालेला आहे. आता कामाला जाणाऱ्या माणसांनी सांभाळून जावा, सत्री बित्री घेऊन जावा आणि स्वतःची प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्या. आ पाऊस आला पाऊस, पाऊस तर हौस.
आज Mumbai मध्ये पावसाने एंट्री केली.